रान वाटून दे म्हणतो या, त्याला अजिबात रान वाटून देत नाही या. कसलं म्हणजे कसलंच देत नाही रान वाटून, त्याला काय करायचं ते करू दे.
नाही द्या की सगळं द्या, रात्री ती घर बी त्याचं समाधान होईल.
नाही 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 आता बास, आता त्याला एक ही तुकडं पेरू द्यायचं नाही.
त्याशिवाय तुम्हाला भाव चांगला म्हणत नाही ती.
नाही,
आधीच माझ्यावर खपार पडते ती का नाही, माझ्या डाईस पडले ते ती.
त्याला एक ही तुकडं पेरू द्यायचं नाही आता, कसलं म्हणजे कसलंच
पुनमीला त्यांनी टार्गेटच केलंय पुनमीला वी. हा त्यांच्या केळी नारळ कापाय जात नाही काय मी? ते पुनमी त्यांच्या डोळ्यात कायमच खुपती या.
नाही. ते तुकडं म्हणलं होतं का, ते तुकडं बिन त्याला द्यायचं नाही आता. नांगरून आपणच पेरू, पैसे देत नाही तर एक एक वापस सुद्धा पेरू द्यायचं नाही त्याला. किती बिन धिंगाणा घालू दे.
द्यायचाच नाही फिरू.
हा पैसे देत
नाही म्हणजे लोक अशी बी म्हणते ती ना, हीच खाते ती लुबडून, हीच खाते ती लुबडून. आज पतो तर काय खाल्लं ना, आता हितनं मोर खाणार मग आता.
तस तसंच करायचं आता.
हा खाणार आता आम्ही हितनं मोर
हां जाऊ दे आता. ही मका होईल पाच दहा पोती ती विकून टाकू.
सांगून करून खाणार अजून.
हां
आम्हाला दुसरं गपचिप खायचं याड नाही, सांगून करून खाणार आम्ही.
आता उद्या उद्यापासून ट्रॅक्टर बिक्टर बोलवतो, नांगरून घेतो, वरचं तर रोटरून ठेवतो या.
हम्म. वरच्या जुंधळ पेरा
हां त्याला एक एक वप्पा सुद्धा त्याला मसाला द्यायचं नाही, त्याला एकाच आणून घालून जवळ दे.
आपण इकायचं दुसऱ्या जनावरवाल्याच नाही, पण ह्यांना द्यायचं नाही.
हां द्यायचं नाही, बाद झालं.
हा एवढं करायचं, त्याशिवाय ह्यांनाच नाही अद्दल घडत नाही.
हा पैसा त्यानं दिला ना थोडा, निदान एक लाख भर रुपये जर दिले ना, देऊ एक दोन तुकडी त्याला.
मग
पण पैसा ते देस. अगं ती सोनं घेतलं त्यानं लाखाभराचं, पैसे मला द्यायला पैसे नाही तर.
आवा त्यांचं सोनं घेऊ द्या नाही तर काय घेऊ, त्यांच्यापाशी पैसा अजून आहे पण पैसा ती बाहेर काढत नाही ती.
आ आणि मला गोड बोलून मायदाळ मोकळं केलं सगळं, जेवढं होतं तेवढं सगळं गोड बोलून, तात्या तात्या ही करायचं आहे, तात्या ती करायचं, तात्या आपल्याला ही करायला लागते. आणि बायको करू देत नाही तर मी हाय आर तात्या काय लागा.
हिरीला आम्ही पैसे घालवलं, एक लाख रुपये टेकवले हातात, काय तर त्यांना हिरीची गरज आहे म्हणून आम्ही त्यांना हिरीत येऊ देणारच नाही. घराचं पैसे समजा आधी टाका, पुन्हा हिरीचं द्या आमचं.
साडेचार लाखातलं एक लाख पोचलं म्हणायचं, साडेतीन लाख रुपये
हा मी काय म्हणते, तीन लाखच देऊया त्यांनी नुसतं. मी पाठ थोपाटते त्यांची बी तुमची बी, तीन लाखच देऊया त्यांनी.
देत नाही. साडेतीन लाख दिलं, हे एक लाख दिलं, साडेतीन लाख राहिलं म्हणायचं.
ते तुम्हाला काय घराचं म्हणून पैसे दिले नाही त्यांनी,
नाही बरोबर, आपण करायचं म्हणूनच कर करून घ्यायचं ना.
आपण घ्यायचं की.
आता रान द्यायचं नाही आणि भिजू पण द्यायचं नाही.
हम्म
कशाला भिजू दे, रानच सगळं आपण घ्यायचं.
हम्म
त्याला प म्हणून नाका नाक दाबलं का तोंड वाजतंय म्हणा. आता मसरी येईल, मी पुन्हा काय घालणार आहे मग, कुठले घालणार आहे?
मनानं वाचतंय.
आ
आता एक जाईल आता खायला राहणार नाही तर माळावर जातील, पुन्हा उन्हाळ्यात काय घालते ती
मग पुन्हा काय घालणार आहे? आणि पुन्हा कशाच पगार आणणार आणि पुन्हा कशावर जगणार आहे? नाक दाबलं का बरोबर तोंड हे वाजतंय.
मस्त काय कायमस्वरूपी होतं ती काय
हा आता आपण नांगरून मका बिका डबल मका पेरू, पर त्याला हे करायचं नाही.
त्यांना लय अर्थात हेरलाय त्यांनी.
पैसा दीड लाख लाख जर दिलं तर थोडीफार तरी एका तुकडं.
आव त्यांनी होती वाट करणार ती पन्नास हजारांना चाळीस हजारांतर देते ती का ती?
नाही नाही,
तुम्ही लाखाची चर्चा करताय आ?
त्याची इच्छाच नाही ग त्याची.
देण्याची त्यांची इच्छा नाही. आणि ती बायको आहे का त्यांची बायको, ती फुलवती, द्यायचा नाही रुपया, रुपया द्यायचा नाही.
तिच्या तिच्या अंगात तर खरा नखरा आहे.
ती फुलवते का तुमच्या भावाच्या अंगात गोम आहे, आत्म खेळ्या करतोय कुणास ठाव देवालाच ठाव.
नाही नाही ते
आपल्या काय पाठीला डोळा येतं का? हायत का पाठीला आपल्या डोळं?
नाही पण तिच्याच अंगात नखरा लय असणार आहे
एका हाताने टाळी वाजत नसती.
आजपर्यंत.
तुम्ही म्हणना का तिच्या अंगात नखरा आहे. तुमचा भाऊ पण दिसाय दिसतो तसा साधा भोळा आहे. बायको तोंडाला भिडवायची ना आपण नामानिराळा राहायचं. ही तुमच्या भावाला अटकल गावली या कडचीच ना. आताच्या अटकलीत मी काय फसणार नाही. लय ह्याच्या मागांची फसली मी मागच्या वर्षाभरापासून. बायकून अंग काढून घ्यायचं, नवऱ्यानं आपल्यासारखं असल्यागत करायचं.
अवघड आहे रे. तुला माणसं ओळखाय दिली काय का म्हणून.
मला काय येते ते मी तुमच्या मागणं जर आमली या, पण मला येते ते काय, पण तुम्ही पाकच माणसं गोड बोलली का अंगावची कांबून काढून द्याय बसलाय तुम्ही.
मला ते मला ते बही होतं ग, म्हणजे इमो इमोशनल वाटतं मला लगेच ग.
हसताय या. तुमचं बी मला काढीचं पटत नाही, तुमचं तुम्हालाच पटतंय. लय इमोशनल वाटतंय. इमोशनल ह्या जगात माणसं आहे का? दगडाला पाजर फुटना, ते दगडाला फुटल तर माणसाला फुटना.
मला वाटतं काय, मी काय विचार करतो, आपलाच आहे आपलाच आहे असं करून मी हे करतो ग. नाही मला तर काय एवढं हे. हॅलो, हां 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 आ
काल मी कॉल केलता तुम्हाला.
हो हो व्हिडिओ
अ, ती सांगा की तेवढं हो फेसबुकचं आम्हाला आणि आम्हाला ना व्हिडिओ मध्ये घेऊ नका. तुम्ही व्हिडिओ मध्ये घेता कॉल आल्यावर आम्हाला घेऊ
कॉल चा चालू आहे व्हिडिओ, पुन्हा करा,
चालूच आहे व्हिडिओ आता.
नका नका, आम्हाला नका घेऊ.
पुन्हा कॉल करा, पुन्हा कॉल करा.
दहा.
<laughs> व्हिडिओमध्ये घेऊ बी नका म्हणते ती कॉल. तर आपलं कसं असतंय माहिती आहे का बघ,
तुम्ही घेता का व्हिडिओ? आता कॉल आलाय उचलला तर पाहिजेच की मग.
आपलं कसं असतंय, जे काय असेल ते खरं खरं आहे म्हणून खरं आपण कसं आहे खरं आहे ते देतो टाकून सगळं.
हॅलो, हा हा व्हॉट्सअपला पत्ता टाका, फोन पेला पेमेंट करा, पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाका.
ते लोकांना वाटतं काय
कुठं पाहिजे? हो सगळीकडे हाच नंबर आहे. हा कुठं पाहिजे? हा हा चालतंय, पत्ता टाका आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. उद्या जाईल तुमची ऑर्डर सोमवारची. हा तर काय करायचं आता?
काय करायचं. मला हे ताईचं हसू झालं व्हिडिओमध्ये घेऊन नका म्हणल्या आणि फोनवर तर बोलते. जाऊ दे व्हिडिओ त्याला काय नाव कळते का गाव कळते.
तर आता आम्ही हिरीनं पाक पैशानं मोकळं झालोय बघा.
मोकळं झालोय.
आता ऍडव्हर्टाईज आम्ही म्हणजे पहिले आम्हाला येत होत्या, पण आम्ही करत नव्हतो कामातनं मसाल्यातनं ह्यानं बनत नव्हतं.
हम्म.
पण आम्ही इतकी जीवाची वडताण करून आम्ही करतोय का नाही, लांब लांब पत्र जाऊन आम्ही ऍडव्हर्टाईज करतोय.
काल बघा दिवसात दोन ॲडव्हर्टाईज आणल्या बघा, एक जतची आणि एक कोळ्याची.
आपण काय तसल्या गेमीच्या करत नाही, आपण आपलं शापची ह्याची त्याची आपण ऍडव्हर्टाईज आपल्या पोटा पाण्यासाठी केलं पाहिजे का नाही तुम्ही सांगा.
हा हा होय.
हा आणि जरी कोणाची तुमची जरी असली, हॉटेलची असू द्या, मोबाईल शॉपीची असू द्या, पुन्हा कापडाच्या दुकानाची असू द्या, ऍडव्हर्टाईज जर असली तर तुम्ही संपर्क करू शकताय आपला मसाल्याचा हाय हे नंबर ह्याच्यावरच बरं का.
हम्म
आता पेंडिंग आहे त्या दोन आपल्या ऍडव्हर्टाईज करायच्या त्या. टायमिंग आता जरा ऊन लय पडलंय, प्रवास करू वाटत नाही, काल लय थकून गेलोय प्रवासानं.
लय थकलो, गाडीतला एसीच बंद पडलाय राव, डबल डबल अजून बंद पडलाय.
जेसीबी बंद पडलाय.
मनानच एसी बंद पडते, काय भानगडच कळणार राव. कसं करायचं नाही, गाडीतच बस वाटणार उन्हात आता. एसी नसला मी एसी असला मी बरं वाटतंय जरा. चेतते ते आपल्या मागं हो, त्यामुळे सगळे हे होते.
तिथू द्या, चितून वाईट होत नसतंय.
आईला तुला लय पुढचं कळतं बघ.
मला कॉन्फिडन्स असतोय आपल्या आपल्या देवावर विश्वास आहे, श्रद्धा आहे. कुणी माझं वाईट चितून माझं होणार नाही. मी हजार वेळा म्हणती, माझं किती चितू दे तेवढं वाईट चितू द्या, अजिबात माझ्या केसाला धक्का लागणार नाही.
लागला
तसं नाही वा, किती बी कोणी वाईट चितलं तर ही म्हणली का नाही ह्याचं वाईट होणार, ही डबऱ्यात जावावा, मी डबऱ्यात जात नसती, डबऱ्यातनं वर काढाय आमची नवरा बायकोची आमची आम्हाला साथ आहे.
मग चष्मा भारी दिसते बरं तुला, चष्मा भारी. ताकद हा लाव ताकद चल.
कशाला
हा हा बोकडावर चिकाड आहे बरं, वाळ वाळकोंड्यावर चिकाट चिकाटपणा लय आहे.
बाहेर तर काय ताकद नाही. बायकोने तब्येत बनवली आहे मी सुद्धा. बरी झाली का नाही माझी पहिल्यापेक्षा तब्येत सांगा कमेंट मध्ये.
नात करते काय? ए तसं म्हणत जा नको, ए तसं म्हणत जा नको.
सांगा हो, आपण तुम्ही आमचं आम्ही तुमचं फॅन, तुम्ही आमचं आम्ही तुमची फॅमिली, तर तुम्ही सांगा कमेंट मध्ये नक्की जरूर सांगा. आपल्या लोकांनी बोललं म्हणून काही तरी तब्येतीचं ती कसं म्हणतात आहे तब्येत
आणि हे पैसे काढून घ्यायचं माझं डोकं एकच चालतंय. हे पैसे काढून घ्यायसाठी मला काय करावं लागेल ते मला जरा ऑप्शन सुचवा जरा. माझा इलाज चालना झालाय, मला हे पैसे तर काढून घ्यायचे. मी आता पैशानं मोकळा झालोय आणि ते काय पैसे देणं झालाय. मग ह्यातनं तुमची काय आयडिया आहे का ती पण मला सांगा दादा, असं असं करा म्हणून. मी तर म्हणतोय त्याला आता रानच पिरू द्यायचं नाही, हिरीत बी नाही, कशातच नाही.
ती ऑप्शनच आहे आपल्याकडे, तेवढाच ठरलेला ऑप्शन आहे, दुसरा कुठला घरात यांनी म्हणतात ते घरातनं बाहेर पसारा काढू आपण, एवढं पण काय माणसातलं आहे जनावरातलं नाही आपण एवढं पण त्यांच्या जशाच तसं वागू शकतो आपण.
हे माझ पण अजून काय आयडिया आहे का?
मग आपल्याला ते कधी आलंच नाही हो, आलंच नाही कधी ती.
हो वेळ पडली तर करावं लागेल ना, वेळ पडली तर करावं लागेल ती बिन.
काय तशी बरोबर आहे, तसं नाही तर आरसाटा हेरते.
हा पैसे देत नाही ना ती, काय करायचं मग?